हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वर्षा लाईफस्टाईल या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण हॉटेलमध्ये मिळतो अगदी त्या पद्धतीचा घरच्या घरी नान रेसिपी पाहणार आहोत. तर इथं मी दोन प्रकारचे नान दाखवणार आहेत. तर इथं गार्लिक नान आणि एक साधा कलोंजी लावलेला नान पाहणार आहोत. तर रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक वाटी भरून कोमट दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही घेतलेले आहे, पिठी साखर एक चमचा, एक चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खायचा सोडा वापरलेला आहे, एक चमचा भरून कलोंजी घेतलेली आहे, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे ठेचून. तर इथं मी 2 कप भरून मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. इथं मी परात घेतलेली आहे, परातीमध्येच हे पीठ मळायचं आहे. 1 कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी पूर्ण मैदाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर आता आपण हे मैदा आणि गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपलं मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाव चमचा सोडा घालायचा आहे. हा बेकिंग सोडा आहे. 1 चमचा भरून बेकिंग पावडर घालायची आहे. 1 चमचा भरून इथं पिठी साखर घालायची आहे. तर इथे पहा, 1 चमचा भरून पिठी साखर घातली. आता अर्धी वाटी आपल्याला यामध्ये फ्रेश असं दही घालायचं आहे. आपलं दही फ्रेशच वापरायचं आहे, आंबट नसावं. तर इथं मी अर्धी वाटी दही घातलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. आपल्या पिठाला हे व्यवस्थित असं दही चोळून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथं मी एक वाटी भरून कोमट दूध घेतलेलं आहे. तर दुधाच्या ऐवजी तुम्ही पाण्यातसुद्धा हे पीठ मळू शकता. तर दुधाने छान असे आपले नान मऊसूद व्हायला मदत होते. तर इथं मी दूध घेतलेलं आहे. तर थोडं थोडं दूध घालत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर घरच्या घरी हा नान एकदा करून पहा, खूप मस्त असा तयार होतो. तर इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. इथं मला 1 वाटी आणि वर 2 ते 3 चमचे दूध लागलेलं आहे. तर आपलं पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ आता इथे पहा, खूप घट्टही नाही किंवा पातळ नाही, अगदी आपण चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीचं पीठ मळलेलं आहे मी. तर हे असंच झाकण ठेवून आपल्याला 1.5 ते 2 तासासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. तर आपले 1.5 तास झालेला आहे. तर इथं पहा, आता मी याच्यावरचं झाकण काढून आपल्याला परत एकदा थोडंसं तेल वतून आपल्याला हे पीठ परत एकदा आपण मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने पीठ मळलं छान की आपली नान मस्त असा खुसखुशीत होतो आणि वातड अजिबात होणार नाही. तर इथे पहा, पीठसुद्धा आपलं मस्त भिजलेलं आहे. तर आता आपल्याला याचे उंडे करून घ्यायचे आहेत.
तर आपण चपाती एवढेच इथं मी उंडे करून घेणार आहे. तर या पिठामध्ये साधारण 7 ते 8 उंडे होतात. तर इथे पहा मी उंडे करून घेतलेले आहेत. तर आता आपण इथं हँडलचा लोखंडी तवा वापरायचा आहे. हँडलचा तवा असेल तर आपल्याला व्यवस्थित असं नान भाजता येतो. तर इथं मी तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण नान लाटाय घेऊया. इथं मी थोडासा मैदा घेऊन आपला नान लाटत आहे. पहा, इथं आपला नान निम्मा अर्धा लाटून झाला की त्याच्यावरती आपल्याला कलोंजी लावून घ्यायची आहे. कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी. कलोंजी नाही मिळाली तर तुम्ही इथं काळे तीळसुद्धा वापरू शकता. तर ते असे छान असे हाताने प्रेस करून घ्यायचे आहे, म्हणजे निघणार नाहीत. तर त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर इथे पहा आपला नान आता लाटून घ्यायचा आहे. चपातीपेक्षा पातळ लाटायचा नाही, चपातीपेक्षा अगदी थोडासा जाड लाटायचा आहे. तर इथे पहा आपला नान हा लाटून झालेला आहे. इथं गॅसवरती मी तवासुद्धा तापत ठेवलेला आहे. तर इथे पहा आता आपण हा नान आपल्या डाव्या हातावरती घ्यायचा आहे आणि याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे नान आपला तव्याला व्यवस्थित असं चिटकून बसतो आणि व्यवस्थित भाजला जातो. त्यासाठी इथं मी वाटीमध्ये पाणी घेऊन आपले हाताला व्यवस्थित पाणी लावून आपल्या या ज्या बाजूला प्लेन बाजू आहे नानची त्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे. तर इथे पहा आता तवासुद्धा आपला छान तापलेला आहे. त्यावरती जी प्लेन बाजू आहे ती तव्याच्या साईडला करून व्यवस्थित असा नान टाकून हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. इथं पहा, इथं मी पाण्यामध्ये व्यवस्थित असा हात बुडवून प्रेस करून 2 मिनिट आपण एक बाजू शेकून घेतली. नंतर दुसऱ्या बाजूने आपण गॅसवरती हा नान या पद्धतीने भाजून घेतलेला आहे. तुम्ही इथं पाहिलंच असेल, वरून थोडंसं बटर लावून हा नान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. इथं मी बटर लावताना ती क्लिप विसरली आहे. तर इथे पहा पाठीमागच्या साईडनं सुद्धा आपला नान एक नंबर असा भाजलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही हा नान एकदा करून पहा. तर इथं मी दुसरा नानसुद्धा लाटायला घेतलेला आहे. त्याच्यावरती सुद्धा थोडासा मैदा भुरभुरून मी व्यवस्थित असा हा नानसुद्धा लाटून घेते. तर हा आपला गार्लिक नान आहे. तर इथं मी त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि आपला लसूण ठेचून घेतलेला आहे, तो व्यवस्थित असा यावरती लावून घ्यायचा आहे. लसणाने असा छान असा स्मोकी फ्लेवर येतो आणि आपला नान एकदम टेस्टी असा लागतो. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये आपला पनीर रेसिपी दाखवली आहे, तीसुद्धा तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तर इथे पहा त्याच्यावरती थोडंसं मी मैदा घालून परत एकदा आपला नान लाटून घेते. तर नानला असा खूप गोल गरगरीत असा आकार नसतो. तर इथे पहा, मी असा थोडासा लंबक आकारामध्ये आपला हा नान लाटून घेतलेला आहे. तर त्याच पद्धतीने परत एकदा आपण डाव्या हातावरती आपला हा नान उचलून घेऊन त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आपला तवा तापलेलाच आहे, तर त्याच्यावरती या पद्धतीने नान टाकून घ्यायचं आहे. आता परत एकदा पाण्यामध्ये बोटं बुडवून असं प्रेस करून घ्यायचं आहे नानला, म्हणजे तो खूप फुगणार नाही. तर 2 मिनिट असा शेकून द्यायचा आहे. नंतर आपण हँडलचा तवा वापरला तर हे पटकन असा व्यवस्थित नान भाजता येतो. गॅसवरती मी भाजून घेतलेला आहे. इथे पहा, सहजासहजी आपला नान तयार होतो, एकदम मस्त टेस्टी तयार होतो. तर या पद्धतीने तुम्ही हा नान एकदा करून पहा. नाही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.